अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचा मोठा निर्णय, गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडणार. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आणि गोंदियाचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी मोठा निर्णय घेतलाय. धर्मराव बाबा आत्राम यांनी गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडणार असल्याचा निर्णय घेतला आहे. गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडण्याबाबतच्या निर्णयाची माहिती ajitpawar यांना दिली असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. धर्मराव बाबा आत्राम यांनी प्रकृतीच्या कारणामुळे आणि गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करायचं असल्यानं हा निर्णय घेतल्याचं म्हटलं आहे. धर्मराव बाबा आत्राम यांनी गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडणार असल्याचं म्हटलं आहे. ते म्हणाले की पक्षाचे नेते ajitpawar यांना त्या संदर्भातली माहिती दिली आहे. आता गोंदियाच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याची वर्णी लागणार की भाजप शिवसेनेच्या मंत्र्यांकडे पालकमंत्रीपद जाणार हे पाहावं लागतंय. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडणार असल्याचं धर्मराव बाबा आत्राम यांनी म्हटलेलं आहे. धर्मराव बाबा आत्राम यांची नुकतीच एक शस्त्रक्रिया झाली आहे असं देखील सांगण्यात आलंय. गोंदियापर्यंतचा प्रवास रस्तेमार्गानं करणं वारंवार शक्य होत नाही असंही आत्राम म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Nagpur.